आपल्या नेत्याचं कान अजित पवार उपटतील का, की पुन्हा एकदा गाडी खालून काढून त्यावर फिरताना 100-200 रुपयांचा टोल वाचवण्यासाठी स्थानिक आमदारांकडे ढीगभर गाड्या असताना ते ह्या गाडीत कशाला घेऊन बसतील? पत्रकारांनाही प्रश्न पडला, उमेश पाटील कधी आमदार झाले? नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर काही कामानिमित्त बाहेरगावी होतो आणि गेल्या सोलापूरमध्ये जे काही प्रकरण घडलं ते अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्या बाबतीतलं. एक या संदर्भात विशेषतः मोहोळ तालुक्यातील मला अनेकांनी फोन करून उमेश पाटील यांच्या गाडीवर लोगो असल्याच्या संदर्भात कल्पना दिली. त्यावरून आपली बातमी आली नाही पत्रकार महोदय, आम्ही आपल्या बातमीची वाट पाहत आहोत असं देखील काहींनी बोलून व्यक्त केले. चला तर मग पाहूया त्या बातमीकडे. ही बातमी कदाचित थोडी मोठी होईल पण शेवटपर्यंत नक्की पहा. समाजात अशी काही माणसं असतात की नसलेला मोठेपणा खोटेपणा दाखवण्याचा आव आणतात, आपल्याच हाताने आपली आरती ओवाळून घेतात. थोडक्यात सांगायचं तर उथळ पाण्याला खळखळाट फार. गल्लीत कुणी विचारत नाही पण दिल्लीत रुबाब करायचा. राजकारणात तर अशा रुबाब अशा पाटलांची गर्दी जरा जास्तच दिसून येते. खोटा डामडोल दाखवण्यातच त्यांची अर्धी अधिक हयात खर्ची पडते. मोठेपणाचा खोटा मुखवटा लावून काही निर्ढावलेली मंडळी सगळीकडे मिरवत असतात. कोल्हापूर जिल्ह्यात एकच चर्चा आहे, कोणाची गाडी आणि कोणाचा रुबाब. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे सोलापूर जिल्हाध्यक्ष उमेश पाटील ते म्हणजे एक चर्चेतलं नाव. त्यांची चर्चा कुठल्या अर्थाने होते हे सांगायची तशी गरज नाही. आता एका नव्या प्रकरणात त्यांची अक्षरशः खिल्ली उडवली गेली आहे. ते वापरत असलेल्या गाडीवर चक्क होतं आमदारकीचं स्टिकर. कोणीही पाहिलं तर वाटावं कुठल्या तरी आमदाराचीच ही गाडी, गाडीत बसलेले हे आमदार असावेत. मग काय, स्टिकर पाहिल्यावर रस्त्यावर पोलीस सुद्धा सॅल्यूट मारतात. तसं पाहिलं तर यांचा प्रवास गाडी खालून झालेला आहे असं मी नाही, खुद्द अजित पवार यांचं वक्तव्य. आमदार म्हणून मिरवण्याची संधी त्यांना कधी मिळाली नाही, मग कदाचित तीच हौस भागवून घेण्याचा त्यांचा हा प्रयत्न असाय काय, असा प्रश्नही आता विचारला जाऊ लागला आहे. नियमानुसार आमदारांशिवाय अन्य कोणाच्याही गाडीला आमदार म्हणून स्टिकर लावता येत नाही, पण हे महोदय मात्र आमदारकीचं स्टिकर लावलेल्या गाडीतून रुबाबात फिरत आहेत. मग चर्चा तर होणारच. पत्रकारांनाही प्रश्न पडला, उमेश पाटील कधी आमदार झाले? पण जेव्हा पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा हौसी रंगच उडाला. खुलासा करता करता त्यांच्या नाकी नऊ आलं. हा खुलासा करताना सुद्धा त्यांच्या प्रत्येक बोलण्यातून विसंगतीपणे ठळकपणे दिसून येत होतं.
ही गाडी एक आमदार वापरत आहेत, त्यामुळे या गाडीला स्टिकर आहे, असं एक हास्यास्पद वक्तव्य आणि लंगडं समर्थन करण्याचा प्रयत्न उमेश पाटील यांनी केला खरा, पण त्याचीही चर्चा मोठीच झाली. या गाडीत स्थानिक आमदार एकदाही बसलेले नाहीत अशी माहिती स्थानिक कार्यकर्ते देऊ लागले. स्थानिक आमदारांकडे ढीगभर गाड्या असताना ते ह्या गाडीत कशाला घेऊन बसतील आणि ही गाडी देखील ते का बसतील, असा साधा सरळ प्रश्न आहे. पण खोटेपणा उघडा पडल्यावर काहीही सर्वसाधारण करायचीच लागते ना. आता यात आणखी एक गंमत पहा. स्थानिक आमदार आहेत ते शरद पवार पक्षाचे आणि उमेश पाटील आहेत अजित पवार यांच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष. का म्हणून ते आमदार यांच्या गाडीत बसतील? कोणालाही पडण्याला हा प्रश्नच आहे. खोट्या रुबाबात तर लोक आधी हसतच होते, पण आता हास्यास्पद खुलासा ऐकून लोकांचं चक्क मनोरंजन झालं. खोटा रुबाब, नकली दिखावपणा लोकांना कळतोच की हो. काही असो, आमदारकीचं स्टिकर लावून रुबाबात फिरणाऱ्या या नेत्याची सध्या मोठी खिल्ली उडवली जात आहे. सोशल मीडियावर तर एकानं असं म्हटलं आहे की रस्त्यावर फिरताना 100-200 रुपयांचा टोल वाचवण्यासाठी असं स्टिकर लावले जातात. खरं काय खोटं काय आम्हाला माहीत नाही, पण एक मात्र निश्चित, आमदार नसलेल्या व्यक्तीच्या गाडीला आमदाराचं असं स्टिकर लावणं किती बेकायदेशीर आहे आणि असं बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या आपल्या नेत्याचं कान अजित पवार उपटतील का, की पुन्हा एकदा गाडी खालून काढून गाडीवरच सोडून देतील? पण काही असो, राजकारणात काम करणाऱ्यांना आमदार होता आलं नाही तरी आपल्या आमदारकीची हौस ते कशा पद्धतीने पूर्ण करतात हे मात्र या निमित्ताने दिसून आलं आणि लोकांच्या मनमुराद हसायलाही मिळालं. तुम्हाला नक्की याबाबत काय वाटलं ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कॅमेरामन अक्षय व्यवहारसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, मोहोळ.